वाडा भिवंडी मनोर हा महामार्ग आता अ, मंजुरीसाठी मंजूर झालेला आहे. नेमकं काय सांगाल याबाबत?
आपणा सर्वांना माहीत आहे की गेली काही वर्ष या रस्त्याची अत्यंत दुरावस्था होती. हा रस्ता पूर्वी बी ओ टी तत्वावरती ज्या ठेकेदाराला दिला गेला होता, त्या ठेकेदाराने तो रस्ता पू अपूर्ण ठेवल्यामुळे सातत्याने त्या रस्त्यावरती दुर्घटना मोठ्या प्रमाणामध्ये होत होत्या. अनेक जण यामध्ये मृत्युमुखी पडत होते. त्यानंतर यामध्ये रिपेरिंगचे काम करण्यासाठी अनेक वेळेला मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च केले गेले, परंतु त्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये अफवा व्यवहार झाले, गैरव्यवहार झाले आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला माहीत आहे की हा रस्ता कायमस्वरूपी चांगल्या स्तराचा होणं हे अत्यंत गरजेचं होतं. हा रस्ता आणि या रस्त्यावरती असणारी रहदारी वाहतूक लक्षात घेता हा काँक्रिटीकरणातून होणं अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून या रस्त्याला काँक्रिटीकरणामध्ये करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून बाराशे कोटीपेक्षा जास्त निधी देण्याचं आता योजलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हा संपूर्ण रस्ता हा काँक्रिटीकरणातून होईल आणि इथल्या नागरिकांना ज्या गेल्या अनेक वर्ष ज्या अडचणी निर्माण झाल्या याबद्दल मी त्यांची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आता हा रस्ता कदापि येणाऱ्या काळामध्ये अडचणीचा होणार नाही याची मी आपणा सर्वांना शाश्वती देतो.
सर सर विधानसभेत जो प्रश्न गाजला होता या रस्त्याविषयी, त्याबाबत आता चौकशी कुठपर्यंत आहे?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की या रस्त्यामध्ये आपलीच सर्वांची मागणी होती की या रस्त्यामध्ये चुकीच्या पद्धतीने काम झालंय, गैरव्यवहार झालेत आणि या सगळ्या गोष्टी गैरव्यवहार झालेत हे आता सिद्ध झालेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना कुठेही कोणत्याही गोष्टीमध्ये कायदेशीर अडचणी येऊ नयेत याच्या सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्यात आणि या तपासून त्यानंतरच्या काळामध्ये निर्णय घेणं अपेक्षित आहे. परंतु यामध्ये ज्यांनी यामध्ये गैरव्यवहार केला आहे ते शंभर टक्के दोषी ठरलेले आहेत. फक्त त्यांना कशा पद्धतीने त्यांच्यावरती कारवाई करावी या बाबतीमध्ये शासन विचार करतो.
सर, योगेश कदमांना आपण डावत आहे असा आरोप जो आहे तो रामदास कदमांनी आज सकाळी केलेला आहे.
मी सकाळीच मीडियाला बाईट दिलेली आहे, त्या संदर्भामध्ये आपण ती बाईट तिथून कलेक्ट केलेली तर बरं होईल.
अरे.